आज जेवायला काय बनवू असं म्हटल्याबरोबर मुलांची फरमाईश, मम्मी आज कढी पकोडे बनव. पण दही तर होतं घरी, पण कढीपत्ता नव्हता, कारण कढीमध्ये मला कढीपत्त्याशिवाय अजिबात आवडत नाही कढी. पण म्हटलं चला तरीही बनवूया. तर मस्तपैकी आज कढी पकोडे मी इथे बनवलेले आहेत आणि सोबत मी मस्तपैकी इथे मसाले भात देखील बनवलेला आहे, त्याची रेसिपी देखील लवकरच आणेल. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने एखाद्या वेळेला तुम्हाला कंटाळा आला किंवा पटकन काहीतरी मस्त खायचं असं वाटलं मुलांना, तर अशा प्रकारे तुम्ही कढी पकोडे बनवू शकतात. तुम्ही देखील नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. भातासोबत देखील तुम्ही खाऊ शकतात किंवा मग नुसतं देखील तुम्ही खाऊ शकतात. तर नक्की बनवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे बघा, आधी मी पकोड्यांची तयारी केलेली आहे. तर इथे एक मोठा चमचा मी चणा डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये पाव म्हणजे चुटकीभर मी इथे ओवा घेतला आहे, क्रश करून टाकले आहेत. त्यानंतर इथे मी धणेपूड टाकले आहे, पाव चमचा अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. ओवा नेहमी हातावर क्रश करूनच टाकायचे आहेत, त्याने टेस्टही छान येते आणि पचायला देखील छान असतात ओवा. त्यानंतर लाल तिखट टाकला आहे अर्धा चमचा. तुम्ही इथे हिरवी मिरची देखील टाकू शकता, पण लहान मुलांसाठी बनवत असाल तर लाल मिरची टाका. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अगदी थोडा चिमूटभर खायचा सोडा देखील मी टाकून घेतला आहे. आधी हे सुकंच आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान असं हे पकोड्यांचं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तयार करायचं आहे. तर इथे बघा, इथे मी पकोड्यांचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्स केलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा त्यामध्ये बारीक चिरून घेतला आहे, तो त्यात मिक्स करून याला झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिट छान असं मुरू द्यायचं आहे. म्हणजे हे मुरल्यावर याचे पकोडे खूप छान येतात. 10 मिनिटानंतर आता इथे मी पकोडे तळून घेणार आहे. तर गॅसवर मी कढई ठेवली आहे. त्यानंतर तेल तापून त्यात मस्त पकोडे तयार करून घेणार आहे, तळून घेणार आहे. इकडे दुसऱ्या बाजूला इथे माझा मसाले भात देखील तयार झालेला आहे. आता हे पकोडे मस्त हाय फ्लेमवर आधी तेल तापवल्यानंतर पकोडे त्यात सोडल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. नाहीतर काय होतं, हाय फ्लेमवर तळल्यामुळे तुमचे पकोडे वरून जळतात आणि आतला भाग हा कच्चा राहतो. त्यामुळे नेहमी एकदा पकोड्यांचं मिश्रण त्यात टाकल्यावर म्हणजे पकोडे तेलात सोडल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करून मग तळायचे आहेत. आणि पकोडे काढायच्या म्हणजे भजे काढायच्या अर्धा मिनिट आधी गॅसची फ्लेम हाय करून मस्त तळलेले पकोडे आपण काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी आता हे पकोडे काढून घेणार आहे. त्यानंतर याचप्रमाणे दुसरे देखील मी तळून घेणार आहे, मस्तपैकी फ्राय करणार आहे. इथे सगळे पकोडे माझे तळून झालेले आहेत. असे देखील किती छान दिसत आहेत, तोंडाला अगदी पाणी सुटतंय. त्यानंतर इथे मी दही घेतलं आहे, घरी लावलेलं होतं हे दही. नेहमी कढीसाठी आंबटच घ्या. त्यानंतर दही इथे मी एक वाटी घेतले आहे. त्यानंतर यामध्ये 4 ते 5 चमच पोहे खायचे, यामध्ये चणा डाळीचं पीठ टाकून मस्तपैकी मिक्स करायचं आहे. आधी नुसतं दह्यातच हे पीठ मिक्स करायचं आहे, त्यानंतर पाणी टाकायचं आहे. मस्त गुठळ्या मोडून घेणार आहे मी इथे.
यामध्ये जर गुठळी राहिली तर कढी आपली छान दिसत तर नाहीच, पण ते ज्या वेळेला ते गुठळ्या दाताखाली येतात तर त्याचे टेस्टही छान लागत नाही. मग त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. हळूवारपणे मिक्स करायचं आहे, कारण एकाच वेळेला जर तुम्ही हे पाणी टाकलं तर याच्या पुन्हा गुठळ्या होऊ शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता मी दुसऱ्या बाजूला गॅसवर कढई तापायला ठेवली होती, त्यात 1 चमचा तेल टाकून घेतलं आहे. तेल तापल्यावर त्यात मोहरी टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये मी हिंग टाकून घेणार आहे. इथे तुम्ही कढीपत्ता टाकायचा आहे, माझ्याकडे संपलेला होता म्हणून मी टाकलेला नाही. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून यात टाकलेल्या आहेत. मिनिटभर त्या परतून घ्यायचं आहे. लसूण तुम्ही ठेचून टाकू शकतात, पण अशा प्रकारे बारीक चिरून जर टाकला तर छान लागतो, तो दाताखाली येतो तेव्हा. त्यानंतर पाव चमचा इथे धनेपूड टाकून घेतलेली आहे. धनेपूड मिक्स केल्यानंतर यामध्ये मी बघा इथे सॉरी धनेपूड नाही, मी इथे जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी 2 ते 3 मेथीदाणे टाकले आहेत. आता धनेपूड टाकून घेतलेली आहे पाव चमचा. त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद टाकून घेणार आहे. हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला यात एक हिरवी मिरची मोठी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता अर्धा मिनिट किंवा 1 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण दही, चणा डाळीचं पीठ आणि पाण्याचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे तर ते यात आपल्याला टाकायचं आहे. आता हळूवारपणे ते टाकून घ्यायचं आहे. तेल आपलं तापलेलं असल्यामुळे जर तुम्ही पटकन टाकायला गेला तर त्याचे शिंतोडे उडू शकतात. आता हे मिक्स करायचं आहे आणि एकदा मिक्स झाल्यानंतर त्यात पुन्हा आपल्याला ग्लासभर पाणी टाकून घ्यायचं आहे. हळूहळू करून आपल्याला ते टाकायचं आहे, एकाच वेळेला टाकायचं नाही. तर इथे मी आता 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर मग आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तर इथे आता मी चवीनुसार मीठ इथे टाकून घेणार आहे. मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आता हे चांगलं आपल्याला हाय फ्लेमवर सारखं ढवळत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने वर खाली करत राहायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये ते हलवायचं आहे. त्यानंतर एक उकळी याला मी येऊ दिलेली आहे. एक उकळी आल्यानंतर आपल्याला पुन्हा हे 2 ते 3 मिनिट आपल्याला उकडून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर मग उकळायचं आहे. आपण हाय फ्लेमवर जर का तुम्ही उकळलं तर ती कढी तुमची उतू जाऊ शकते, म्हणजे बाहेर पडू शकते कढईच्या. आणि मोठं पातेलं घ्यायचं आहे केव्हाही कढी बनवताना. आता 2 मिनिट उकडल्यानंतर मी यामध्ये हे पकोडे छान असे टाकायचे आहेत, तर ते टाकून घेणार आहे. आणि पकोडे टाकून झाल्यानंतर एकदा मस्त मिक्स करायचं आहे. किती छान दिसत आहेत आपले पकोडे ह्या कढीमध्ये. आता हे पकोडे टाकून झाल्यानंतर मी 2 मिनिट उकडून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण वरून मस्तपैकी भरपूर कोथिंबीर घालायची आहे.
कढीपत्ता जर राहिला असता तर खूप छान टेस्ट येते ह्या कढीला. आता कोथिंबीर टाकल्यानंतर फक्त मी अर्धा मिनिट उकडून घेतले आहे. त्यानंतर मस्त गरमागरम आपले हे कढी पकोडे तयार आहेत. तर गरमागरम सर्व करायचे आहेत. नुसते देखील खाऊ शकतात किंवा मग भातासोबत खाऊ शकतात. तर आम्ही इथे ह्या कढी पकोड्यांसोबत मस्त मसाले भात बनवला आहे, त्याची देखील रेसिपी आणेल. तर नक्की अशा पद्धतीने हे पकोडे बनवून बघा, मुलं आवडीने खातील. बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.